<laughs> हा नाही, सगळेच आहेत, सगळेच दिसत आहेत. बघा इथे इथे पण आणखी एक हंडीचं शॉप्स आहे. <laughs> सगळ्यांचे एक निघत आहेत. आप तुम्ही पण हंडी बनवता? अच्छा, आणि कशी बनवली जाते? अच्छा, याच्यात बनवता है ना?
हा, याच्यामध्ये
या चुली आहेत आणि आपल्या लाकडांवर त्या हंडी बनवल्या जातात. चिकन आणि मटन याच्या हंडी इथे बनतात
चिकन मटन अंडाकरी साधं सगळं
सगळंच. अच्छा, कसं घ्यावं लागतं? म्हणजे आता सपोज मी तर एकटाच आलो आहे, तर ग्रुपमध्ये लोक येऊन घेतात हे सगळं?
हा, ग्रुप बसले ना जणांना आत आतमध्ये बना
अच्छा, आतमध्ये <laughs> जेवतायत सगळे. <laughs> अच्छा, असं खोल्या केल्या आहेत आणि तिथे मग तुम्ही बसून हे सगळं जेवण करू शकता. थोडं समोर आलात की नाही, इथे पण अगदी हंडीच्या चुली दिसणार. म्हणजे किती जण येतात, खूप लोक येतात ना इकडे. आणि हे बनवणारे म्हणजे तुम्ही कुठले आहात?
मीच तसा.
याच गावचं आहे? अच्छा, मावशी मस्तपैकी भाकर बनवते आहे. चांदूर बाजारचं आहे, ओके. आणि आता ते त्यांच्यासाठी बनवतात खरं, पालकची भाजी बनवतात ते. चला, धन्यवाद. हे बघा आणखी एक हंडीचं शॉप. सो तुम्ही इथे ऑर्डर द्या आणि तुम्ही ते खाऊ शकता. हे बघा, यांच्याकडे पण हंडी ठेवल्या आहेत.
हो काका सांगेल.
तर ह्या सगळ्या हंडी पण इथे विकत मिळतात, जे इथलं मुख्य आकर्षण आहे. ये कितने का मिलता है?
ये डेढ़ सौ रुपये का है.
हे तुम्ही इथलेच आहात?
हाँ,
कौन से गाव के हो?
हम जल्लार के है, बैतूल जिला जल्लार के, तहसील बैतूल.
बैतूल. अच्छा अच्छा, बॉर्डर साईड आहे ना आपल्याकडे. अच्छा, सो या हंडी तुम्ही इथनं विकत घेऊ शकता. हा तवा आहे
तवा है ये, ये तवा में अच्छी पूड़ी पूड़ी पकड़ के, हाँ, पूड़ी होती ना उसमें तवे में, मिट्टी के बर्तन में.
तो, चायचा तवा आहे. सॉरी. अच्छा, हा मातीचा तवा आहे. काय ना तुमचं? क्या नाम आपका?
ज्ञानदेव.
ज्ञानदेव. कुठले आहात?
अकोला.
अकोल्यातून आलात. झालं दर्शन वगैरे?
दर्शन झालं, जेवण झालं.
जेवण झालं. ओके.
बस आता नातासाठी थोडी खरेदी करायला चाललो, गाडी येईल.
कसं झालं?
आणि एक बहिरम बाबाचं चांगलं दर्शन झालं आणि एक भांडं मी घेतो.
चांगलं दर्शन झालं बहिरम बाबांचं? बरोबर. काका मला भेटलेत तिकडे, म्हटलं ते म्हणत विचार कितीला आहे. सो असे तवे तुम्ही घेऊ शकता आणि प्लस जेही मातीचे वस्तू आहेत त्या सगळ्या इथे मिळतात त्या दादांच्या शॉपमध्ये किंवा इथे बरेच असे दुकान. आणि या मावशीच्या शॉपमध्ये ना मातीच्या बॉटल सुद्धा मिळतात. आजकाल मावशी दाखवा ना ते एक बॉटल. मावशी, आप कहाँ से हो?
हम बैतूल एम पी से.
बैतूल मधला. आणि हे ओपन होतं कशी, मला दाखवा ना एक थोडीशी. कितीला असते ही बॉटल?
ये दो सौ बीस की.
दोनशे वीस. ही मातीची आहे पूर्ण?
हाँ, मट्टी की.
अच्छा, ही, ही ना खरं मातीची आहे. हे बघ, अशा प्रकारची आहे.
बोतल है, कढ़ाई है, गाय है.
अच्छा, खूप काय काय आहे ना.
हाँ, कुकर है मिट्टी का.
हे बघा, आजकाल असंही ऑप्शन तुम्ही घेऊ शकता, म्हणजे if you wish to buy, है ना. मातीची बॉटल आहे, मी त्यांच्याकडे पण पाहिले. हे, हे असं मातीच्या बॉटल आहेत.
बॉटल है, कढ़ाई है, थाली सेट है, वो पॉट खाना बनाने वाला, वो थाली सेट है, डिनर सेट, पूरा डिनर सेट है वो.
आणि हे काय आहे? हम्म. अच्छा, हे पूर्ण थाली आहे बघा. आणि कोणती माती असते ताई?
मिट्टी है अम, अपने एम पी की मिट्टी, लाल काली दोनों मिक्स वाली मिट्टी है.
चिक्का, लाल लाल. ह्या छान आहेत. <laughs> ऑप्शन झाला आहे आता एक. प्लास्टिक की बॉटल छोड़ के आप ये वाली बॉटल यूज कर सकते.
तो मिट्टी में पानी ठंडा रहता ना, शुद्ध रहता ना, शुद्धता की पहचान है मिट्टी का बर्तन, हर एक मिट्टी का बर्तन.
हाँ, बरोबर, खरं आहे.
<coughs> पहले की बीमारियां होती थी, जर्मन के बर्तन में खाओ तो, मिट्टी के बर्तन में बीमारियां नहीं होती है खाना खाओ तो.
हम्म हम्म आणि असे दिवे सुद्धा आहेत त्यांच्याकडे सुंदर.
हाँ, और शुद्ध है, कप में चाय पियो,
हा, आणि हे हे अ, कुल्हड.
कुल्हड़ चाय
<laughs> आमच्याकडे नाही म्हणत त्याला कुल्हड, पण अ, कारण अ, हे असे तर मला मी पाहिलंच नाही, तेच पाहिलं. कप पण आहे यांच्याकडे.
कप है ना, कप भी ले जाओ.
चला, धन्यवाद.
ठीक है, ठीक.
भरपूर शॉप्स आहेत, हंडीचेही भरपूर शॉप्स आहेत. महाराजांच्या प्रतिमा आहे इथे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या. ये प्रतिमा कैसे दी आपने दादा, ये वाले?
सात सौ रुपये का है वो.
सातशेची. खूप सुंदर सुंदर प्रतिमा आहे पण. आणि प्लेट पण आहेत. ये पूरा सेट कैसा दिया?
ढाई सौ रुपये का.
मतलब दो सौ पचास रुपये का, ढाई सौ रुपये का. तर मला आणखी एक गोष्ट, जसं हंडी तर इथे मिळतातच, पण आमच्या Vidarbha मध्ये मांडे सुद्धा प्रसिद्ध आहे. सो हे हंडी आणि हे मांडे बनवण्याचं रान्ना. येस, कशाचे बनतात? काळ्या मातीचे. हे दाखवा ना, हे मोठंवालं कितीला आहे हे?
साढ़े तीन सौ का है.
साडेतीनशे रुपयाचं हे रान्नं आहे किंवा रांजण म्हणतात त्याला. काही काही ठिकाणी त्याला छिद्र उसको असे हे भी होते ना.
हाँ, होते हैं.
आता छिद्राला मराठीत हिंदीत काय म्हणतात माहिती नाही. सो हे असे काही काही इथे मिळतात. इसकी क्या प्राइस बताई आपने बड़े वाले इसकी?
तीन सौ पचास.
तीन सौ पचास. अच्छा, तुम्ही आल्यास तर घेऊ शकता जर तुम्हाला आवडत असेल तर.
इथे चिलम पण आहेत. हो, चिलम. हॅलो, <laughs> चष्मे वगैरे आहेत. तुम्ही म्हटलं ना की कारंजाला karanja bahiram असंही म्हणतात, कारण हे बहिरम बाबांच्या नावाने प्रसिद्ध आहे म्हणून karanja bahiram. समोर इकडे सरफापूर आहे, चांदूर बाजार आहे, असं सायनेज आहे बा. मग इकडे ना आता खेळ लहान मुलांचं खेळणी लागतात. पेठे पण घेऊ शकता तुम्ही, पेठा. ग्रामपंचायत आहे karanja bahiram. तर हंडीचे भरपूर दुकानं आहेत, खेळणी आहेत आणि हे लहान मुलांचं सेक्शन आता हा प्रत्येकच लोक एन्जॉय करू शकतात खरं तर.
कान लावून दाखव बरोबर. तुझी बहीण आहे का? पन्नालाल, पब्लिक को बेटा बायकोला कौन जास्त जीव लावते? घरवाली से कौन ज्यादा मोहब्बत करते?
हे बघा,
नजदीक जाके बताओ, कान लगा बरोबर. बरोबर है क्या सर?
आकाश पाळणा आहे,
पन्नालाल, इतने पब्लिक में मिस्त्री कौन है उनके पास जाओ, नजदीक जाके बताओ, कान लगा बरोबर.
ते आवाज भरपूर आहे पण.
पन्नालाल, मिस्त्री के दोस्त किधर खड़े?
हे बघ,
बरोबर है. पन्नालाल, कौन सा बच्चा घर में ज्यादा शरारत करता, माँ बाप को कौन तंग करता? अपने घर का लेना देना कौन से बहन के हाथ में रहता? बरोबर है. इनके बच्चे किधर खड़े? ये आपके बच्चे.
हे असे काही काही खेळणी आहेत जे तुम्ही इथे येऊन खेळू शकता.
पन्नालाल, इतने पब्लिक में बताओ, दो हजार गुलाबी कलरची टी शर्ट कोणाची अंगावर आहे?
मी तर मोस्ट ऑफ the टाइम्स त्याच्यावर नाही खेळलेलो आहे. हे जे समोरचा झोकासारखं आहे बघा, केवढा मोठा आहे ना.
असा कलर अजून कोणाच्या अंगावर? तुझ्या अंगावर. पन्नालाल, इतने पब्लिक में यारी दोस्ती में खर्चा कौन करते?
इकडे भरपूर असे खेळण्याचे शॉप्स आहेत. चला आपण बाहेर जाऊया.
सबसे दिलदार आदमी कौन है?
याला म्हणतात टोरा टोरा.
नजदीक जाके बताओ, कान लगा बरोबर.
<laughs> काय वेगवेगळे नावं आहेत ना.
इथे दोन्ही हाताला काम.
तर या हायवेने समोर जाणार तर बैतूलकडे जाऊ शकता तुम्ही. आणि आजूबाजूला सगळीकडे सुंदर अशा सातपुड्याच्या परत रांगा आहे. इकडे लहान मुलांची खेळणी आहे.
पहला कलर बदला है, दूसरे कलर के पास जितना देखना है जाना है, यहाँ का टिकट मिलता है.
खरं आता लहान मुलं आहेत पण ते संध्याकाळी चांगलं चालू चांगलं त्याचं मोठं स्वरूप दिसेल, लाईट वगैरे लागतील तर. काका हे काय आहे? हिरडा. हिरडा आणि ना काका सांगत होते की खोकला वगैरे बस मग असंच खातात,
चोखत राहिला.
चोखत राहावं लागतं. आणि इथं बिबा आहे, बिबा फोडला का त्याच्यामध्ये गोडंबी निघते. <laughs> कुठल्या आहात तुम्ही? अचलपूरच्या. ओके. तर ना आपण ना या भागातलं पाहिलं, त्या भागात मला थोडं ते दगडी वस्तू दिसल्या, दगडाचे जाते वगैरे, ते मी दाखवतो. हे दादा आहेत आणखी. काय नाव तुमचं?
सतीश काकालो.
सतीश. त्याचे झालं दर्शन.
दर्शन झालं.
कुठले आहात?
अकोला.
बोला. <laughs> नेहमी येता?
हो.
चला चांगली गोष्ट आहे.
या भागात फोटो वगैरे आहे, तुम्ही घेऊ शकता फोटो. इथे आला की बऱ्याच गोष्टी तुम्ही तसं विकत घेऊ शकता.
कोणते चॅनल ते दादा?
नमस्कार, झालं दर्शन? <laughs> किती वाजता आला होता तुम्ही?
हो, दर्शन झाला. आम्ही आले इकडे ग्यारा अकरा वाजता.
अकरा वाजता.
हो
आणि नेहमी येता?
हो, हर वर्ष.
प्रत्येक वर्षी येता.
हा,
ही यात्रा किती दिवसाची असते?
सव्वा सहा दीड महिना.
दीड महिन्याची.
हा
सगळ्यात मोठी यात्रा आपल्याकडची.
हा हा हा
झालं खाऊन पिऊन सगळं मस्त?
हा खाऊन पिऊन झालो आता. आता दहा पंधरा मिनिटांनी गाडी येईल, मग निघा.
हा, तुम्ही कुठे चालला?
हा, अकोला. हा हा हो हो नाही, आमची गाडी आहे.
अकोला, बरोबर. इथनं गाडी येते? अच्छा, स्वतःच्या ग्रुपने येता?
आम्ही आलो सात लोक आलो आम्ही.
सात दहा लोक.
दहा लोक. हा, ड्रायव्हर धरून दहा लोक आहे.
<laughs> अच्छा, चला चला.
हा हा, ओके.
हे बघा, हे काय आहे?
ले इनके ले. हा, ये पत्थर है, पूछो काय के लिए है, बताओ.
काय आहे? हा, भांडे घासण्यासाठी. <laughs> अच्छा, इथे पाषाणातल्या मूर्त्या आहेत, लोखंडाचे खलबत्ते, पायली. अच्छा, ती मोठी आहे पण मग ते किती किलोची आहे? हे दोन किलोची आणि ही एक किलोची. हा, पायली म्हणजे ते गहू याचं माप असतं ना, ते गहू मोजण्याचं माप. काही लोखंडाच्या वस्तू सुद्धा आहे. हे बघा, मी म्हणत होतो ना इथे जाते वगैरे मिळतात, ते मला तिथनं रस्त्यावरून दिसले होते ना, म्हणून इकडे आलो आहे दाखवण्यासाठी. खूप जाते आहेत, छोटे छोटे आहेत. काका कितीला आहेत?
अकराशे, बाराशे,
मग हे छोटं कितीला आहे?
हे साडे नऊशे, नऊशे,
अच्छा, आणि ते पाटा वरवंटा.
सातशे, आठशे, नऊशे. अच्छा.
सो आमच्या घरी जे जात आहे ना त्याला हे असं नाही आहे, यांनी हे आता इनबिल्ट केलं आहे आता, नाहीतर ना ते असं आम्ही ते त्यामध्ये काडी ठोकतात.
हा हा आता
<laughs> ते खूप जुनं आहे ना, माझ्या आजींच्याही आधीच्या काळातलं आहे. तर मी ना हे जाते वगैरे पाहण्यासाठी आलो आहे आणि माझ्यासोबत एक दादा आहे. दादा, काय नाव तुमचं?
आनंद शिंदे.
आनंद शिंदे दादा आहेत आणि खूप सुंदर त्यांनी असे जाते बनवले आहेत. अं, अजून ते पाटा आणि हे सगळे खलबत्ता पण असतो.
फाटे, खलबत्ते, खलबत्ता
कुठे आहे खलबत्ता? हा हा, अच्छा.
हे हे खलबत्ता.
आणि हे असे ना ते इथे लाईव्ह तुमच्या समोर बनवतात, खूप सुंदर. तुम्ही कधी आलात तर इकडे ते नक्की विकत घ्या. सो या भागातही भरपूर ठिकाणी हंडीचे दुकानं आहेत जिकडे तुम्ही छानपैकी हंडी एन्जॉय करू शकता. हे बघा, इकडे पण आहे यांचं, यांनी तर फार सुंदर लावलं आहे. या भागात तुम्ही आलात की इकडेही ते हंडी वगैरे घेऊ शकता. हे बघा, हा सेटअप आहे हंडेचा. तर आत- किती असे ग्रुपने येतात ना सगळे खाण्यासाठी? ग्रुपने येतात. आणि इकडे असं गरमागरम भाकरी तुम्हाला बनवून ते देतात. <laughs> ताई छानपैकी अशी भाकरी बनवतात. हे बघा, हे ॲक्च्युली सिरॅमिकच्या मूर्त्या आहेत. मला वाटलं मातीच्या आहे, पण खूप सुंदर दिसत आहेत. तर मग हे अ, स्वस्त असतात की कसे असतात? महाग असतात?
ते मूर्तीवर डिपेंड आहे.
अच्छा, हे बघा इथे खूप सुंदर प्रतिमा आहे.
अलग अलग प्राइस.
हम्म, काय इथे गजानन महाराजांची आहे, श्रीकृष्ण आहेत, साईबाबा आहेत, सगळ्यांचेच आहे त्यांच्याकडे ऑलमोस्ट. सुंदर अशा, स्पेशली इथे ना. हो, ही पण अ, गुणवंत बाबांची.
क्या ब्लॉगर आहेत तुम्ही?
बस. आणि हे बघा किती सुंदर आहे. तर बहिरम बाबांची ही यात्रा अगदी भव्य स्वरूपाची आहे. आपण ती संपूर्ण पाहिली. या भागात जर तुम्ही येणार ना तर इकडे दोन पुरातन बारव आहेत. अ, ही जी बारव आहे ती अ, छोटी बारव आहे, अ, अर्थात अगदी सुंदर अ, ऐतिहासिक बारव आहे आणि ह्यातलं पाणीही नितळ आहे. आता याच्याच बाजूला आपण जाणार ना तर इकडे या भागामध्ये एक मोठी बारव आहे. हे बघा, ही ही आहे अगदी भव्य अशी बारव आणि अ, बघा किती मोठी आहे खरं तर. इथे बहिरम बाबांच्या मंदिराच्या पायथ्याशी ह्या दोन बारव आहेत किंवा पायविहिरी आहेत आपण म्हणूयात. ह्या ऐतिहासिक पायविहिरी आहे आणि अम, इतिहासात असं सांगितलं जातं किंवा आख्यायिकेनुसार असं सांगितलं आहे की भगवान महादेव आणि पार्वती माता जेव्हा अ, सालबर्डीहून पचमढीला जातात तेव्हा त्यांचा तो प्रवास तीन दिवसांचा असतो आणि त्या तीन दिवसांच्या प्रवासाच्या दरम्यान ते इथे अर्थात अ, karanja bahiram या ठिकाणी जिथे बहिरम बाबांचं देवालय आहे या क्षेत्रामध्ये काही काळ मुक्काम करतात. इथे अ, महादेवी अर्थात पार्वती मातेला स्नानासाठी साक्षात काशीवरून पाणी अ, इथे अवतरित होतं आणि त्याच्यासाठी इथे काशी तलावसुद्धा उत्पन्न झालेला आहे. तोही या क्षेत्रातील प्रसिद्ध तलाव आहे. आणि हे दोन अगदी अ, भव्य असे अ, सुंदर अशा पायविहिरी तुम्ही पाहिल्या. इथे ना बाजूला एक अ, सुंदर पुरातन मंदिरसुद्धा आहे, तेही आपण पाहूयात. रस्त्यावरनं जातानाच एक खूप सुंदर आणि छोटंसं ऐतिहासिक मंदिर दिसतं. हे मंदिर महादेव गणपती मंदिर आहे. हे बघा, ते भगवान महादेव आहेत, श्री गणेश सुद्धा आहेत. प्रणाम करा त्यांना. खूप सुंदर आणि छोटंसं मंदिर आहे हे.
नमस्कार करा. हर हर महादेव, जय श्री गणेश. तर बहिरम बाबांच्या यात्रेचं शूट करून मी अगदी निवांतपणे इकडे येऊन बसलो आहे. अगदी सुंदर छोटंसं मंदिर आहे भगवान भगवान महादेवांचं, श्री गणेशांचं. आणि ही यात्रा कशी वाटली हे मला नक्की सांगा. आपण बहिरम बाबांचं दर्शन घेतले, ही यात्रा कशी आहे हे सुद्धा पाहिलं, इथं जे छोटे मंदिर आहेत ते सुद्धा पाहिले, इथले छोटे छोटे जे तलाव आहे, कुंड आहेत ते सुद्धा पाहिले. आणि ओव्हरऑल खूप सुंदर यात्रा आहे. तुम्हाला कधी वेळ मिळाला तर नक्की या. Vidarbha तली सगळ्यात मोठी यात्रा, किंबहुना मी असं म्हणेल महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी यात्रा आहे ही, जी amravati जिल्ह्यातल्या amravati जिल्ह्यातला ही ॲक्च्युली सीमारेषेवरचा भाग आहे, म्हणजे महाराष्ट्र Vidarbha महाराष्ट्राची सीमा आहे. तर amravati जिल्ह्यामधला हा जो तालुका आहे हा चांदूर बाजार तालुका आहे. म्हणजे तुम्हाला खरं तर परतवाड्यालाच यावं लागतं आणि तिथनं मग इकडे येण्यासाठी ऑटो किंवा मग बसेस मिळतात. सो हे जे स्थान आहे Karanja bahiram किंवा बहिरम बाबांचं मंदिर, हे ऑलमोस्ट तिथनं बस स्थानकापासून परतवाड्याच्या सतरा किलोमीटर येतं असं मला ऑटोवाले दादा म्हणत होते. I hope ही सगळी माहिती तुमच्या सगळ्यांना आवडली असेलच. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय बहिरम बाबा.